आणि 14 वेगवेगळ्या संस्था एकत्र येऊन ते पुढे चाललेले आहेत. त्यांना कामगारांनी सुद्धा मोठा पाठिंबा दिलेला आहे. कामगार एकजुटीचा विजय आहे.
गेल्या वर्षी आम्ही वारीला गेलो, तिथे आम्ही पांडुरंगाला साकडे घातले आणि मुख्यमंत्र्यांना पण भेटलो, पण ते एक वर्षाने आम्हाला त्याची हालचाल दिसली की
प्रत्येक सरकार येतंय जातंय, आज सांगतो देणार, दुसरा येतो तो सांगणार देणार, तिसरा येतो म्हणतो देणार, कधी देणार?
नमस्कार. 9 तारखेला जो मोर्चा झाला 14 संघटनेचा, न भूतो न भविष्यती असा, आणि त्या मोर्चाचं पूर्ण श्रेय मी गिरणी कामगारांना देतो. पहिली वेळ जवळजवळ मला वाटतं 28 जुलै 2010ला असा मोर्चा निघाला होता, त्याचीच पुनरावृत्ती झाली. 14 संघटना एकत्र आल्या, एकत्र सगळे गिरणी कामगार आले, म्हणून हा मोर्चा चांगला झाला. मोर्चाचं नेतृत्व स्वतः आपले सचिन भाऊ आहे, राष्ट्रीय गिरणी संघाचे अध्यक्ष, तसेच सन्माननीय गोविंदराव मोहिते साहेब. आणि आम्ही ज्या ज्यावेळेस मिटिंगच्या अगोदर, मोर्चाच्या अगोदर सन्माननीय उद्धव साहेब, सन्माननीय राज ठाकरे साहेब, सन्माननीय जयंत पाटील साहेब, तसेच इतर आमदार बऱ्याच लोकांना भेटलो, भेट झाली आणि त्यांना आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही असा असा मोर्चा काढतोय. ते बोलले तुम्ही उतरा रस्त्यावरती, तुमच्याबरोबर आम्ही आहोत. मग तसा भव्य दिव्य मोर्चा झाला आणि त्या लोकांना एवढे लोक आलेत की त्यांना बसायला जागा आझाद मैदानात कमी पडलं आणि आझाद मैदान ओसाडून वाहत होतं, जिकडे बघावं तिकडे गिरणी कामगार होता. ज्यावेळेस सभा चालू झाली कोणाला काय समजतच नव्हतं, पण तरी पण सन्माननीय उद्धव साहेब आले आम्हाला मार्गदर्शन करायला, परत जयंत पाटील साहेब आले, जगताप भाई जगताप आले, अजय चौधरी साहेब आले, खासदार अरविंद सावंत साहेब आले आणि सर्वांचं मार्गदर्शन झाल्यानंतर आम्हाला विधान ह्याच्यामधून मंत्रालयातून निरोप आला की तुम्हाला भेटायला या बोलवले. म्हणलं भेट कोण देत आहे? तर ते बोलले देसाई साहेब. म्हणलं देसाई साहेब त्यांचं खातं आणि गिरणी कामगाराचं गृहनिर्माण खातं वेगवेगळं आहे. शंभूराज देसाई जर भेटतायत साहेब तर आम्ही त्यांच्या नाही भेटू शकत, आम्हाला भेट पाहिजे तर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पाहिजेत. तर ते बोलले मुख्यमंत्री तर नाही अवेलेबल, ते विधान भवनमध्ये आहेत, लोकांना ते असणं गरजेचं आहे. आणि शिंदे साहेब आम्हाला सांगितलं ह्याला गेले कल्याणला. ॲक्च्युली त्यांची अचानक मिटिंग दिल्लीवारी होती, त्यांचं काहीतरी काम होतं म्हणजे दिल्लीला गेले. दिल्लीला गेल्यानंतर आमचं गिरणी कामगार बोलले कोणी हटायचं ना तोपर्यंत दोघं येत नाही तो. तर स्वतः मग उदय सामंत साहेब आले कॅबिनेट मंत्री, आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमची उद्याच मी मिटिंग लावतोय त्यांच्याबरोबर, साहेबांबरोबर, आणि जे काय सगळे तुमचे मुद्दे आहेत ते निकालात निघतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिल्यामुळं आम्ही आंदोलन स्थगित केलं. सगळे गिरणी कामगार सांगितलं तुम्ही घरी जा. दुसऱ्या दिवशी पण हाच प्रकार झाला. आम्ही जेव्हा गेलो 4ची मिटिंग ठरली होती, जवळजवळ मिटिंगला वाजले 7:30 6:45. मिटिंग व्यवस्थित झाली, मिटिंगचे बरेच चर्चेला विषय झाले. त्या मिटिंगमध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, प्रसाद लाड साहेब होते, सचिन भाऊ होते आणि आमच्या सगळ्या कमिटीचे मेंबर होते आणि उदय सामंत पण होते कॅबिनेटमध्ये, आणि म्हाडाचे उपाध्यक्ष जसवाल साहेब होते आणि आणखीन ह्याच्या मंत्रालयात एक दोन अधिकारी होते. त्याच्यामध्ये सचिन भाऊंनी जो मुद्दा मांडला, सचिन भाऊंनी जे त्यांच्या अध्यक्षतेखाली जो मोर्चा निघाला त्याचं मी सचिन भाऊंना सिंहाचा वाटा देतो, श्रेय देतो. तसं सचिन भाऊ, गोविंदराव मोहिते आणि श्रमिकच्या काही श्रमिकच्या संघटना, त्याच्यामुळे मोर्चा भव्य दिव्य झाला. आमच्याही मोर्चामध्ये आम्ही बहुसंख्येने होतो, जवळजवळ 1,500-1,000 लोक आमच्या संघटनेचे होते. त्याचं मी श्रेय सर्व आमच्या कार्यकर्त्यांना, आपले सचिव असतील, कार्याध्यक्ष असतील, सगळे सन्माननीय अधिकारी सर्वांनी तर सर्वांची नावं घेतलं. पण ज्यावेळी तिथं आतमध्ये गेला सचिन भाऊनी मुद्दा सर तिथं मांडला की मुद्दा व्यवस्थित मांडले, पण तो मुद्दा मांडल्यानंतर त्या कृती समिती संघटनेने गडबड केली, कारण त्यांच्या पूर्ण पायाखालची वाळू घसरली. कारण आम्ही सगळेच मुद्दे पास करून घेतले. जो वांगणीचा महत्त्वाचा मुद्दा होता, वांगणी आणि सेलूचा, ज्यांनी घर नाही घेतलं तर त्यांचा ऑटोमॅटिक ह्या स्कीममधून तो गिरणी कामगार बाद होणार होता. 17 नंबरचा कॉलम सर्वांना घातक होता, तो कॅन्सल करताना त्यांची ओरडाओरड झाली, कारण त्यांना माहिती आहे आपण गिरणी कामगाराला बाहेर घेऊन जातोय. 17 नंबरचा कॉलम जर रद्द झाला तर एकही गिरणी कामगाराचा फॉर्म भरणार नाही अशी त्यांना भीती होती. आणि त्या दोघेही सैरभैर झाले, स्वतः आपल्या खाडीलकर मॅडम, नवाकाच्या संपादिका आणि हे आपले कृती समितीचे प्रवीण घाग साहेब, त्यांना समजलं की आपण एवढा लोकांना घेऊन चाललो ते गाड्या भरून, पण त्यांच्या पायाखालची काळू वस घसरली. पण विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आमच्या तिन्ही मागण्या मान्य केल्या. गिरणी कामगाराला मुंबईत घर द्यायचं, दुसरी मागणी की वंचित जे जे गिरणी कामगार राहिलेत 2010, 2011, 2012, 17 साली फॉर्म भरायचे, त्यांच्याकडे काही सर्टिफिकेट नव्हतं, त्यांना एक संधी देतो बोलले.
सर्व गिरणी कामगार असतात मुंबईत, पण ज्यांना जायचं आहे वांगणी सेलूला ते घर घेऊ शकतात, त्याच्यामध्ये बंधन नाही. तिसरा मुद्दा म्हणजे त्या ह्याच्या कोनगावच्या लोकांना जी घरं दिलेत का पनवेलमध्ये कोनगावच्या, त्यांना मेंटेनन्स 4,500 लावले. ते म्हणले आम्हाला मेंटेनन्स कमी करा, 1,000 द्या. पण मला वाटतं एवढं कमी करणार नाहीत, एक तो 1,500 का 2,000 मेंटेनन्स कमी करतील, तो मिनिमम त्यांना पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना भाडं फक्त 3,000 येतं आणि मेंटेनन्स 4.5. ते मुद्दा मुख्यमंत्री लक्षात आला आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं की 2 वर्षात तुमचा मेंटेनन्स माफ करतो आणि भाडं कमी करतो. त्यावेळेस यांचा एवढे खवळले की सगळ्या त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि आमचं जे घराची किंमत ते बोलवते, घराची किंमत करा, पण मुख्यमंत्र्यांनी जाणून दुर्लक्ष केलं आणि त्यांचं काही झालं नाही. विजय हा 12 संघटनेचा 14 संघटनेचा झाला आणि विशेष श्रेय मी सचिन भाऊ अहिर यांना देतो.
एकूणच आता मुंबई आणि किंवा मुंबई लगत अशी घरं देण्याचा जो निर्णय पारित करण्यात आला किंवा त्याच्यावर डिसिजन घेण्यात आलेला आहे, याकडे तुम्ही कसं बघताय आणि आता गिरणी कामगार या सगळे या गोष्टीला सुद्धा कशा पद्धतीने सहकार्य करतील?
नाही, भाऊंनी त्यांच्यामध्ये मुद्दा मांडला, FSI जो आहे सध्या 6-7 मुंबईमध्ये, तर अजून जर 1% FSI वाढला तर मुंबईमध्ये गिरणी कामगारला त्या FSIमुळे घर मिळतील. आणि जे जे जिथे इथं मोठमोठे प्रोजेक्ट होत आहेत, हा बेर्डीचा प्रोजेक्ट आहे, दादरचा प्रोजेक्ट आहे, भांडूचा प्रोजेक्ट आहे, तिथं जर गिरणी कामगारला 25% घरं दिली प्रत्येक प्रोजेक्टमध्ये 20% 25% वाटा दिला तर मला वाटतं 1,10,000 गिरणी कामगार केव्हा संपून जातील. आणि हे लवकर, आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे, आत्ता जे सांगितलं की तुम्ही सगळं झालं पाहिजे, डिक्लेअर कुठलं झालं पाहिजे, गिरणी कामगारला कुठल्या प्रोजेक्टमध्ये घर मिळते, भांडुपला मिळते, दादरला मिळते, घाटकोपरला मिळते, कुठल्या बिल्डिंगमध्ये मिळते, कुठल्या फ्लोअरला मिळते आणि रूम नंबर काय, ते सगळं डिक्लेअर करा. म्हणजे गिरणी कामगारला होईल की मला हे घर मला मिळणार आहे, गिरणी कामगारला घर मिळणार आहे किंवा त्याच्या वारसाला घर मिळणार आहे, कुठे मिळणार आहे हे डिक्लेअर करा.
आता जी काही सभा झाली, आपली बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अजूनही कोणतेही लिखित तुम्हाला आश्वासन देऊन दिलेलं नाही?
नाही, काय झालं माहिती आहे, मुख्यमंत्री फक्त बोलले म्हणून आम्ही पहिलेच सांगताना बोलतो की आता आमच्या लढाईला सुरुवात झाली. तर पहिला टप्पा तर आम्ही जिंकलाय. आता असे बरेच टप्पे आहेत, बरेच अडचणी आहेत, त्या ज्या ज्या टप्प्याला त्यावेळेस आमच्याबरोबर गिरणी कामगार 100% उभा राहील हातात हात घेऊन, आणि ते जे जे काय काय मुद्दे येतील, काय अडथळे येतील ते आम्ही पार करू गिरणी कामगारासाठी.
जर समजा इथून पुढे काही सरकार आहे, आश्वासनं देत असतात, सरकार येतं बदलत राहतं, जर पुढे काही येणाऱ्या या आश्वासनांमध्ये बदल केला गेला तर कशा पद्धतीचं तुमचं पाऊल असेल?
मला ते आता मी तेच सांगितलं की आम्हाला सरकारवरती आशा आहे, सरकार आपलं आहे, सरकार गोरगरिबांचं आहे, सरकार शेतकऱ्यांचं आहे, सरकार सर्वांचं आहे.
दिन दुबळ्यांचा आहे, तसंच सरकार गिरणी कामगारचं पण आहे. पण आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं, ते आश्वासन पूर्ण करत नाही. जर त्यांनी आश्वासनामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यामध्ये काही संघटनेने अडचण आणली तर आम्ही आमचा गिरणी कामगार आत्ताच 9 जुलैला ताकदीने उभा राहिला तसाच डबल ताकदीने उभा राहील आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही मान्य करू.
गिरणी कामगारांना मुंबई लगत जी घरं देणार आहेत या मुद्द्याला घेऊन अनेक गिरणी कामगारांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की सरकार आपली या मुद्द्याला घेऊन फसवणूक करू शकतं की मुंबईत न देता मुंबईच्याच बाहेर आपल्याला घरं मिळवून देतील आणि मुंबईचा आपला विषय बाजूला राहील.
नाही. नाही, आपण आम्ही यांचं कौतुक करतो. आपल्या श्रमिक सर्व संघटना BK Ambre साहेब आणि कुलकर्णी साहेब त्यांनी स्वतः डॉक्युमेंट दिलं. 121 एकर NTC जागा आहे, त्यातली जर पूर्ण आम्हाला 121 एकर जागा मिळाली तर ही सर्व घरं त्याच्यामध्ये सामावून घेतली. आणि दुसरं पण आम्ही आता आता मी बोललो ते जे प्रोजेक्ट आहे ते आम्ही 25% वाटा मागतो आणि FSI 1% वाढवायला सांगतो सरकारला. तो जर वाढवला तर पूर्ण गिरणी कामगार मुंबईमध्ये राहील, एकही गिरणी कामगार मुंबईच्या बाहेर राहणार नाही अशी मी शाश्वत.
वंचित, आता वंचितचा मुद्दा आलेला आहे पुढे आणि तो घेतलेला आहे. तर आता वंचित लोकांना एवढंच सांगू शकते की तुम्ही आता तयारीमध्ये राहा, कागदपत्र तयार ठेवा, काय सर्टिफिकेट काय लागेल किंवा विम्याची पावती लागेल ते तयारीत ठेवा आणि जेव्हा फॉर्म निघतील तेव्हा त्या लोकांनी सावधगिरीने राहा, कारण ही लास्टची संधी आहे, परत संधी कुणाला मिळणार नाही. तर ह्याच्या पुढे तुम्ही जे कोण झोपले असतील त्यांना पण जागे करा आणि जो मुद्दा आपला घेतला आहे आनंद मोरे सरांनी, तो मुद्दा आपल्याला उचलूनच धरायचा आणि घेतल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही.
गिरणी कामगार आता ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले नाही आहे, कशा पद्धतीने फॉर्म भरण्याची सोय सुविधा असणार आहे आपल्या संघटनेमार्फत, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर आता आपल्या वंचित कामगारांनी ज्यांनी फॉर्म भरलेत नाही त्यांनी आनंद मोरे सरांचा सल्ला घ्यावा, काय काय पेपर लागतील ते आनंद मोरे सरांना विचारावे आणि त्यांच्या विचाराने पुढे जावे.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
गिरणी कामगार संघर्ष सेवा समिती कार्याध्यक्ष सचिन चव्हाण. या 9 जुलैला आम्ही सर्व आंदोलनं केलेले आहेत. या 1 ते 2 महिन्यामध्ये आमच्या लवकरात लवकर लेखी पुरावा समोर मुंबई आम्हाला घर मिळावं आणि ते बी चांगलं FSIमुळे, हेच आम्ही विचारपूर्ण आंदोलन केलेले आहेत. तेच आम्हाला यशस्वी मिळावं आणि गिरणी कामगारांना मुंबईतच घर पाहिजे, ते 500 स्क्वेअर फूटचं आम्हाला त्यात कमीत कमी मिळावं आणि हेच आमचं निवेदन आहे आणि हेच आमचं आंदोलन आहे. यापुढे आमचे तुम्ही ह्या गोष्टी पूर्ण विचारपूर्वक आणि सर्व जे आहेत महानगरपालिका यापासून जे आलेले आहेत पुढे, यापुढे आम्ही प्रस्ताव टाकलेले आहेत की आमच्या सर्व गिरणी कामगारांची इच्छा आहे की आम्हाला मुंबईत घर मिळावं आणि हे दोन शब्द मी बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रमेश शिवाजी तांबे, गिरणी कामगार भारत संघटने सेवा समिती अध्यक्ष आनंद मोरे साहेब यांचा मी संघटक आहे. मी आपणास हे काही सांगू इच्छितो की मुंबईचा विषय आपण मांडला आहे आणि आपल्या मुंबईत घर पाहिजे आणि तो विषय आता घेतला आहे, माननीय मंत्र्यांनी घेतला आहे. पण त्या विषयामध्ये आम्ही एक केलं आहे की मुंबईत लगतच इथे घर देऊ. ऐकून घ्या मी काय होतो. मुंबई लगतचं घर म्हणजे त्यांनी आपल्या 14 संघटना साईडला होत्या आणि दोन संघटना अलग होत्या आणि त्या दोन संघटनांना त्यांचं हे आहे की ज्यांना पाहिजे त्यांनी द्या, म्हणून तो लगतचा विषय आला. पण आपण लगतचा विषय काय आणला आहे त्यासाठी. आणि दुसरं मी सर्व पात्र कामगारांना सांगू इच्छितो की आपलं जे आपण ॲप्लिकेशन भरले म्हाडाला, त्यावर आपल्याला फोन येईल की मी म्हाडातून बोलते की तुमचा OTP द्या, तर तुम्हाला विनंती आहे OTP देऊ नका, कारण तुम्ही OTP दिल्यानंतर ते तिथे सबमिटचं बटन आहे, मग तुम्ही कन्सल्ट होऊ होणार. मग तुम्ही OTP दिला की तुम्ही कन्सल्ट होणार, तुम्ही स्वतः कन्सल्ट नाही होणार, पण ते तुम्हाला कन्सल्ट करून तुम्हाला मुंबईच्या बाहेर नेण्याचा प्रयत्न चालला आहे. म्हणून सावकाश राहा, समक्ष राहा. जय महाराष्ट्र.
माझं नाव अस्मिता गावडे. मी 2014 पासून ह्या संघटनेमध्ये आहे आणि इथल्या संघटनेच्या बरेच लोकांना मी ओळखते इथे म्हणजे जवळून. म्हणजे आनंद मोरे साहेबांनी ही संघटना जी स्थापन केली आहे ती तशीच अबाधित ठेवलेली आहे आणि ती पुढे चालवत राहणारच. एवढं मी गेल्या वर्षी आम्ही वारीला गेलो, तिथे आम्ही पांडुरंगाला साकडे घातले आणि मुख्यमंत्र्यांना पण भेटलो, पण ते एक वर्षाने आम्हाला त्याची हालचाल दिसली की काहीतरी आम्हाला या वारीच्या नंतर आम्हाला काहीतरी त्याचा फायदा होतोय असं म्हणून. एक वर्ष आम्ही त्याची तपश्चर्या करत होतो की आमचा निर्णय कधी लागेल, पण आता त्याची चाहूल लागते आहे आणि अशी चाहूल पुढे सगळे गिरणी कामगारांनी त्यांना सपोर्ट करून आनंद, तसेच आपले हे अश्विनी घाडगे ह्या पण छोट्या मुलीला घेऊन ह्या संघटनेमध्ये त्यांनी कुठे इकडे तिकडे केले नाही. तसेच आनंद सरांनी पण हे ठाम धरून राहिले ते. बाकी किती आले किती गेले मी माझ्या नजरेने पाहिले. तशीच आपली त्यांना सर्वांनी कामगारांनी, गिरणी कामगारांनी त्यांना साथ द्यावी, पुढे येऊ आणि आपला हा लढा पुढे चालू राहून आम्हाला त्याचं घर मिळावं. माझं वय आता 65 वर्ष आहे, लवकरात लवकर मिळेल तर मला पण बरं होईल, असं राहता येईल. हे माझं स्वप्न पूर्ण होऊ लवकरात लवकर. आणि सगळ्या कमिटीतले लोकांची पण मेहनत आहे. एक आपले इंजल सर, चव्हाण, बिटबावकर हे लोक सगळे मेहनतीने सगळं आज एकजुटीने राहिले, तशीच पुढे ही एकजूट चालू राहून देत आणि गिरणी कामगारांनी पण त्यांना तसा सपोर्ट देऊन हे आपली साथ पुढे करून देत. धन्यवाद.
माझे नाव श्रावण मुक्ताजी पवार. मी डॉन मिलमध्ये होतो. 1979 पासून मी कामाला होतो आणि तिथून नंतर मी जातो जातो झाल्यानंतर मी मला या 2005ला आम्ही कंपनी आमची बंद झाली.
बंद झाल्याच्या नंतर आम्ही इथं ह्या हॉलवरती 14 हॉलमध्ये आम्ही 2005 पासून आतापर्यंत प्रत्येक मिटिंगला येत जात असतो, ऐकतो आम्ही, सगळं ऐकतो. प्रत्येक सरकार येतंय जातंय, आज सांगतो देणार, दुसरा येतो तो सांगणार देणार, तिसरा येतो म्हणतो देणार, कधी देणार, किती वर्षात देणार? ते तर तुम्ही आश्वासन देण्यापेक्षा आश्वासन ते का कामगार आहेत तर त्यांना तुम्ही जे काय आता भाडं आहे त्या भाड्याचे पण भाडे तर पहिले, त्यामुळे लोकांना विश्वास तरी बसेल की बाबा असं असं आहे, तुम्हाला भाडे घ्या, नंतर तुम्हाला मिळेल, नंतर मग भाडं नंतर बंद होईल, असं तरी करा. म्हणून यासाठी मी आमचे सचिन भाऊ बरोबर मी काम केलेले, चांगला म्हणजे त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेले, तसं काय म्हणत नाही, पण काय कामगारांना जे काय पाहिजे ते मिळायला पाहिजे ते नाही दिले त्यांनी, काय करणार. तरी पण आता प्रयत्न करतायत सचिन भाऊ, तर हे मलाही धन्यवाद आहे, त्यांचे आभार मानतो, मोरे साहेबांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंदोलन आमच्या लोकांनी संघर्ष समितीने केलेलं आहे, ते फार महत्त्वाचं होतं. गिरणी कामगारांचे हक्क हे अबाधित राहिले पाहिजेत आणि ते त्यांना वेळोवेळी मिळाले पाहिजे. मुद्दा फार महत्त्वाचा असा आहे की मुंबई गिरणी कामगार जे होते त्यांना मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे, ही फार महत्त्वाची मागणी होती आणि त्या मागणीकरता सगळ्यांनी सहकार्य केलं आहे आणि 14 वेगवेगळ्या संस्था एकत्र येऊन ते पुढे चाललेले आहेत. त्यांना कामगारांनी सुद्धा मोठा पाठिंबा दिलेला आहे. कामगार एकजुटीचा विजय आहे. या विजय लवकरात लवकर तो पूर्ण होईल आणि येत्या 2 महिन्यामध्ये त्याचा निर्णय अजून झालेला नाही, पण निर्णय लगेच घेतील. आणि आमच्या आनंद मोरे साहेब हे त्या संघर्ष समितीमध्ये पुढे असून हे झगडा नेहमी करतायत आणि त्यांच्या या झगडा केलेल्या याला पूर्ण यश मिळते आणि कामगारांचा पाठिंबा असताना कायम राहील आणि कामगारांचे मुंबईमध्येच घरं झालं पाहिजे ही प्रमुख प्रामुख्याने मोठी मागणी आहे. ती मागणी पूर्ण करून घेतल्याशिवाय हा गिरणी कामगार त्यांना चैन पडणार नाही, शांत बसणार नाही, ही मोठी मागणी आहे. तर या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं आणि लवकरात लवकर या मागणी पूर्ण करावी अशी प्रबळ माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.